हाय हॅलो नमस्कार, मी काजल पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर लहान मुलींच्या फ्रॉकसाठी फुगाबाही कशी शिवायची ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. आता तुम्ही लहान मुलींसाठी नाही तर मोठ्यांसाठी सुद्धा ह्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर त्यासाठी आधी मी साधारणतः तीनची तीन इंच उंची असणारी बाही कटिंग करून घेतली, जी आपली नॉर्मल बाही कटिंग असते ना ती. त्यानंतर मी असे दोन कपडे घेतलेत. बाही आपली जी आधीची बाही कटिंग झालेली आहे ना मेन, त्याच्यापेक्षा साधारणतः जास्त असावी, डबल असेल कपडा तरी चालेल. आणि मधोमध अशा आपल्याला चार पाच प्लेट टाकायच्या आहेत. लहान मुलींच्या फ्रॉकसाठी ना जास्त मोठा फुगा द्यायचा नाही बाहीसाठी, जास्त मोठा फुगा दिला तर लहान मुलींना ते चांगलं दिसत नाही. त्याच्यासाठी फुगासुद्धा बऱ्यापैकी बसला पाहिजे अशाच आपल्याला इथं प्लेट टाकायच्या आहेत. हे बघा, पहिल्यांदा मी वरच्या साईडने टाकल्या, त्याच प्लेट मी खालच्या साईडनं अशा व्यवस्थित पकडल्या आणि खालच्या साईडून सुद्धा शिलाई देऊन घेतली. आता आपली जी तयार बाही आहे ना ती याच्यावरती अशी ठेवायची. बघा अशा प्रकारे व्यवस्थित मधोमध पकडायची, जेणेकरून त्या बाहीच्या मधोमधच आपल्या ज्या प्लेट आहेत ना त्या आल्या पाहिजे. नाहीतर एका साईडला जास्त प्लेट व्हायच्या, एका साईडला कमी व्हायच्या, असं नाही झालं पाहिजे. ही गोष्ट लक्षात ठेवा. आता ही बाही तुम्ही मोठ्या बायकांच्या ब्लाऊजसाठी वगैरे सुद्धा अशीच कटिंग करायची आहे. मी फक्त इथं दाखवताना तुम्हाला लहान मुलीची बाहीचं कटिंग दाखवते. आता मी हे आतमध्ये फोल्ड केली बाही आणि त्याच्यानंतर बघा इथून एक दाब शिलाई देऊन घेतली. अशा प्रकारे व्यवस्थित दाब शिलाई देऊन घ्यायची. ही शिलाई प्रॉपर नाही आली तरीही चालते, कारण आपण याच्यावरती दुसरी पायपिंग करणार आहोत त्यासाठी. त्यानंतर बघू शकता आता ही काय करायचं, बाही जॉईंट करायची, म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिकची जी बाही आहे ना एकमेकांना जॉईंट करायची, म्हणजे ते हलणार नाही. कारण जास्तीचा जो कपडा झालेला आहे ना तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे त्यासाठी. हे बघा अशा प्रकारे मी पूर्ण बाही जॉईंट करून घेतली. आता जो जास्तीचा कपडा आहे ना तो पूर्ण कपडा मी इथं कटिंग करून टाकते बघा सावकाश, म्हणजे जास्त असा कपडा आपण आतमध्ये नाही सोडला ना तर ते फिनिशिंगलाही चांगलं दिसतं आणि तुम्ही जर ओव्हरलॉक करणार असाल तर त्यावेळी तुम्हाला जास्त प्रॉब्लेम येत नाही त्यासाठी. आता सेम काटाचा मी इथं बघा एक पार्ट घेतलेला आहे, त्याच साडीचा हा काठ आहे आणि त्याला आता उलट्यावरती ठेवायचं. उलट्यावरती आपल्याला काटाचा जो सरळ भाग आहे तो खाली गेला पाहिजे, उलट्यावरती उलटं ठेवायचं आहे, म्हणजे बाही उलटी होती त्याच्यावरती आपण जो काठ आहे ना तोही उलटा ठेवलेला आहे. मी कडेनी एक शिलाई दिली आणि जास्तीची होत असतील कट केली. त्यानंतर ओपन करून सरळ केलं. आता एक फोल्ड करायचं आणि त्यानंतर डायरेक्ट दुसरा फोल्ड असा करायचा, म्हणजे या बाहीचा शेप असा काही तयार होईल. आता तुम्हाला पूर्ण जर काठ ठेवायचं असेल ना खालच्या साईडला तर तुम्हाला इथं डायरेक्ट सिंपल स्टिच करून घ्यायचं आहे, मोठी जर ठेवायची असेल तर. हे बघा आता मी इथं बघा अशा प्रकारे फोल्ड करून सावकाश शिलाई देते. ही शिलाईसुद्धा सावकाश द्यायची, कारण ह्या शिलाईवरती पूर्ण फिनिशिंग डिपेंड आहे. हे बघा माझी इथं पूर्ण शिलाई देऊन झाली. आता मी जे काही जास्तीचं आहे ना ते पूर्ण कट करून टाकते.
असं मी सगळं कट करून चाक टाकलं आणि किती छान अशी आपली इथं बाही तयार झाले. आता आपण ही बाही लावून घेऊया. पहिल्यांदा काय करायचं, या बाहीला मधोमध अशी फोल्ड करायची आणि त्याचा मध्य काढायचा आणि मध्य आपल्याला बरोबर शोल्डरच्या लाईनवरती ठेवायचा आहे आणि पहिल्यांदा मधून आपल्याला अशी बाही जॉईंट करायला चालू करायची आहे. फ्रॉकचीच नाही तर ड्रेसची कशाचीही बाही लावताना नेहमीही मधूनच लावायला चालू करायची, कधी एक साईडकडून बाही बाही लावायची नाही. त्यामुळे होतं काय की एका साईडला बरोबर होतं आणि एका साईडला कमी पडते जर आपली कमी असेल तर, आणि मग असा प्रॉब्लेम येतो. आता जर आपली कमी असेल आणि आपण मधून लावायला चालू केलं ना तर मग आपल्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही, कारण थोडीफार कमी पडली तर आपण दोन्ही साईडनी तेवढं तेवढं कट करून ॲडजस्ट करू शकतो. आणि बघू शकता आपली छान अशी इथं फुगा बाही तयार झाली. जास्तही मोठा फुगा नाही पण दिसायला इतकी सुंदर दिसते नाही बाही. कसं वाटलं कटिंग आणि स्टिचिंग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चलो बाय.